नमस्कार मित्रांनो, आज आपल्या भारतातील जे प्रमुख संत आहेत या प्रमुख संतांपैकी थोर अशा प्रकारचे राष्ट्रसंत होऊन गेलेले महाराष्ट्राचे भूषण राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची आज जयंती आहे. ते एक प्रमुख कीर्तनकार होते. कीर्तनाच्या माध्यमातून ते समाज प्रबोधन करायचे. ते समाजसुधारकही होते. ते गाडगेबाबा हे हातामध्ये झाडू घेऊन संपूर्ण गावाची स्वच्छता करायचे. तसेच ते कीर्तनाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यही हाती त्यांनी घेतलेले होते. विज्ञानवादी विचारांचा त्यांनी प्रचार किंवा प्रसार आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी केला होता. त्यांनी सदैव वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासला होता. त्यांनी जे सांगितले होते की देवळात जाऊ नका, मूर्तीची पूजा करू नका, कर्ज सावकारांचे घेऊ नका, अडाणी राहू नका, आपल्या मुलाबाळांना शिकवा, पोथी पुराण चमत्कार याच्यावर विश्वास ठेवू नका, अशा प्रकारची शिकवण गाडगेबाबा यांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सर्व समाजाला दिलेली होती. त्यांनी हातामध्ये मडके घेऊन आणि खापराची टोपी डोक्यावर घेऊन स्वच्छतेचे कार्य त्यांनी गावोगावी महाराष्ट्रामध्ये केलेले होते. तसेच त्यांनी प्राणीहत्येला विरोध केला होता. म्हणजे आपण जे देवाला बकरी बळी देतो ते बळी देण्यासाठी त्यांनी विरोध केला होता. त्यांचे स्वतःचे ज्यावेळेस लग्न झाले होते, लग्न झाल्यानंतर परंपरेप्रमाणे जो गोंधळ असतो किंवा जी पूजा असते त्यावेळेस बकरी बळी द्यायचे दिले जायचे. तर त्यांनी त्या त्यावेळेस स्वतः या प्रथेला विरोध करून गोड म्हणजे शाकाहारी गोड नैवेद्य अशा प्रकारचा त्यांनी केला होता. त्यांनी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी धर्मशाळा बांधल्या होत्या. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असे हे गाडगेबाबांचे कीर्तनाच्या माध्यमातून ते सांगत असत. आणि कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी जे घोषवाक्य सांगितले, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला पुण्य समस्ती लोक पापाला. तसेच या गाडगेबाबांची कर्मवीर भाऊराव पाटील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा महात्मा गांधीजी असतील, या तिन्ही महापुरुषांची त्यांची प्रत्यक्ष भेट झालेली होती. संत गाडगेबाबा यांच्या नावानेच आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाने स्वर्गीय आर आर पाटील यांनी त्यावेळेस राष्ट्रसंत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता पुरस्कार ग्रामपंचायतींना देण्यासाठी सुरू केलेले होते. गाडगेबाबा यांनीच कर्मवीर भाऊराव पाटील यांना ते महाराष्ट्राचा आधुनिक तुकाराम असे म्हणत असत.
म्हणजे माणसात देव शोधणारा संत हा जो संत होता तो म्हणजे गाडगेबाबा हे होते. गाडगेबाबांना अनेकजण गुरु मानत, पण ते म्हणायचे मी कुणाचा गुरु नाही आणि माझा कोणी शिष्य नाही, मले कुणी गुरु नाही, मले कुणी चेला नाही. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांनी अनेक नदीवर पाणी अडवण्यासाठी घाट बांधले. महाराष्ट्रामध्ये त्यांनी ठिकठिकाणी धर्मशाळाही बांधल्या. त्यांनी विद्यालयांचीही स्थापना केली. गाडगेबाबांनी लोकांना वेळोवेळी सांगितले की भुकेल्यांना तुम्ही अन्न द्या. गाडगेबाबांच्या नावे नावानेच अमरावतीमध्ये विद्यापीठ आहे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ. त्यांनी भुकेल्यासाठी अनेक ठिकाणी अन्नछत्रही सुरू केलेली होते. कुष्ठरोग्यांची सेवाही गाडगेबाबांनी केलेली होती. त्यांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून चोरी करू नका असेही सांगितले होते. अशा प्रकारे आज गाडगेबाबांच्या जयंतीदिनी छोट्या प्रकारे मी डेबुजी झिंगराजी जानोरकर हे गाडगेबाबांचे पूर्ण नाव होते. जयंतीदिनी त्यांची छोटीशी माहिती किंवा त्यांचा अल्पपरिचय सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.